आता स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकाचं बिगुल वाजलेलं आहे. अंबड नगरपालिका पालिकेच्या नगराध्यक्षासह नगरसेवकाच्या अ, याची सोडत देखील झालेली आहे. आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी अ, कुमार भाऊ रुपवते आहेत. उद- ते उद्धव ठाकरे गटाचे शिवसेनेचे आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. भाऊ, नेमकं आताच अंबड नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासह नगरसेवकाच्या पदाची देखील सोडत झालेली आहे. काय नेमकं या नगरपालिकामध्ये उद्धव ठाकरे गटाची भूमिका असणार आहे?
पहिल्यांदा तर मी तुमचा एक शब्द खोडतो, उद्धव ठाकरे गट नाही, शिवसेना उद्धव ठाकरे हाच पक्ष आहे. गट वगैरे ते असतील कोणाचे, पण शिवसेना हा पक्ष आहे. आता आपला प्रश्न पुन्हा सांगा.
काय विजन असणार आहे मग या नगरपालिकेमध्ये आपलं?
सध्या अंबड नगरपालिकेची निवडणूक अजून काही जाहीर झाली नाही, प्रोसिजर सुरू झालेली आहे, टप्प्याटप्प्याने कामं चालू आहेत. परंतु या नगरपालिका निवडणुकीत महाविकास आघाडीचे पूर्णच्या पूर्ण सदस्य आणि नगराध्यक्ष सुद्धा निवडून येणार आहे आणि चांगल्या मताने निवडून येणार आहे. कारण याच्या मागे कारणही आहे. अं, स- सध्याचे सत्ताधारी सांगतात आम्ही विकास केला. विकास हा शहराचा नाही, तर यांनी फक्त गुत्तेदारांचा विकास केला. एकही काम क्वालिटीचं नाही. मह एका महिन्यात रोड उखडायलेत, नाल्या पडल्यात एका एका महिन्यात. करोडो रुपयाचे कामं यांनी केले, फक्त ते गुत्तेदारांसाठी.
आता मला सांगा, माजी आमदार शिवाजीराव चोथे साहेब यांनी आता शिवसेना सोडून अजितदादाच्या गटामध्ये ते गेलेले आहेत, राष्ट्रवादीत गेलेले आहेत. त्याचा कुठंतरी इथं या निवडणुकीमध्ये काही परिणाम पडणार पडेल का?
आता निश्चितच परिणाम होईल, कारण आमचे एकमेव नेते आहेत, आमचे राजकीय गुरु आहेत. परंतु तरीही आम्ही ती पोकळी निश्चितच भरून काढण्याचा प्रयत्न करू. म्हणजे त्यांची त्यांच्या अं, जाण्यानं, म्हणजे पक्ष सोडून जाण्यानं जी पोकळी निर्माण झाली, म्हणजे नेता म्हणून आम्ही पोकळी निर्माण करणार नाही, परंतु खालचे कार्यकर्ते, मतदार जो आमचा कमी झालाय त्याचा निश्चितच आम्ही पोकळी भरून काढण्याचा प्रयत्न केलाय आणि थोडाफार राहिला तो करून घेऊ.
आता आपण या नगरपालिकात महाविकास आघाडी सोबत सगळे पक्ष घेऊन सोबत समोर जाणार आहेत काय?
हो, निश्चितच, कारण आजपर्यंत एक दोन बैठका झाल्यात महाविकास आघाडीच्या, त्यात बऱ्यापैकी यश आलेलं आहे. निश्चितच महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही जनतेसमोर जाणार आहोत.
आता महाविकास आघाडी अं, राज्य निवडणूक निवडणूक आयोगाकडे गेली, मतदान याद्यामध्ये देखील खूप मोठं अं, चुकीचं असे नावं टाकण्यात आलेले आहेत. इथं देखील तसं काही प्रकार घडतोय का?
बिलकुल शंभर टक्के हे झालेलं आहे. महाविकास आघाडी आज मुख्य निवडणूक आयुक्तांना भेटले, त्यांनी सांगितले जोपर्यंत मतदान याद्या ह्या परफेक्ट होत नाहीत, सुधारित येत नाहीत, तोपर्यंत निवडणुका घेऊ नये. आमचंही तेच म्हणणं आहे. अंबड नगरपालिकेच्या प्रभागवाईज ज्या याद्या आल्या, प्रचंड प्रमाणात गोंधळ झालेला आहे. कुणी कुणीकडे नावं गेलेले आहेत, त्या याद्यांवर आजपर्यंत, आता काल पुन्हा तारीख वाढून आली आक्षेपाची, तीन हजार आक्षेप दाखल झाले. इतके आक्षेप येऊ नये. मतदार यादी फोडताना प्रचंड गोंधळ केलेला आहे प्रत्येकाने. ह्या कर्मचाऱ्यांनी केलेला विषय नाही हा, हा केलेला आहे राजकीय नेत्यांनी, जे सत्ताधारी आहेत त्यांनी आपल्या पद्धतीनं मतदान याद्या फोडून घेतल्या, त्याच्यामुळे हा गोंधळ उडालेला आहे.
आता आमदार नारायण कुचे यांनी देखील बावीस नगरसेवकाचे पद आणि नगराध्यक्ष हा भाजपाचा होणार असल्याचा दावा त्यांनी स्पष्ट केलेला आहे.
दावा ते करू शकतात ना, कारण एखाद्या वेळेस त्यांनी ईव्हीएम सेट केलेले असतील, त्याच्यामुळे ते दावा करतील. त्यांच्या दाव्याला कोण जुमानतंय? जनता ही आमच्या सोबत आहे, महाविकास आघाडी सोबत आहे आणि निश्चितच जनता आम्हाला निवडून देणार आहे. त्यातल्या त्यात माझं आव्हान आहे सत्ताधाऱ्यांना, त्यांनी बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्याव्यात. एखादा नगरसेवक जरी निवडून आला त्यांचा, ते म्हणतील ती शर्यत द्यायला तयार आहे, परंतु बॅलेट पेपरवर.
नक्कीच आताच कुमार भाऊ यांनी सांगितलेलं आहे की बाबा मतदान यादीमध्ये खूप साऱ्या चुका आहेत, खूप सारे आक्षेप देखील आलेले आहेत. आणि दुसरीकडे बीजेपीचे आमदार नारायण कुचे यांनी देखील दावा केलेला आहे, तो सुद्धा त्यांनी फोडून काढलेला आहे. ईव्हीएम मिशनमध्ये घोटाळे होत असल्यामुळे ते निवडून येत आहे असा देखील त्यांनी आरोप यावेळी केलेला आहे. कॅमेरामन अरविंद शिरगुळेसह मी Mangesh Karke, news twenty four seven Maharashtra, Ambad.